मुख्य गोष्ट हीच आहे आपण बघितलं असेल साधारणपणे गेले चार पाच दिवस संजय राऊत साहेब स्वतः गुंडांचे फोटो मंत्र्यांबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर आमदारांबरोबर सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहेत हे जो फोटो आपल्या माध्यमातून प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील तर हे सत्ताधारी पक्षाला तर मिळालंच पाहिजेत आणि मग किती ही यंत्रणा गुंडांची तुम्ही पोलिसांच्या डोक्यावर बसवणार आणि महाराष्ट्राच्या डोक्यावर बसवणार आत्ताच मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे आणि हेच आहे मुद्दा की कि किती दिवस हे सहन करत बसायचं ह्याच्यात महाराष्ट्रात बदनाम होतच आहे लोकांना आपण बघताय की भीती आहे ती दिसत आहे पण महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती एकंदर बनत चाललेली आहे महत्वाची गोष्ट परत मी सांगेन की हे गुंडारा चालू आहे जर हे सगळं आपल्याला माहिती असेल आम्हाला माहिती असेल तर यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे मुख्य गोष्ट म्हणजे गँग लीडरच घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलेले आणि तिथेच मूळ महाराष्ट्राचा प्रॉब्लेम झालेला आहे कारण ह्यांना सगळ्यांना वाचवत आहेत ते घटनाबाह्य मुख्यमंत्री वायकरजींवर अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांकडून आपण पाहतोय सत्ताधारी हा दबाव वाढत चाललेला आहे भाजपाकडून असेल मिंदे गटांकडून असेल कारण त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ईडी आय टी सीबीआय त्यांनी देखील धमकवलेलं आहे की भाजप मे जाव नाही तो अंदर डालेंगे सर, ते लढत आहेत एकच गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो या लढ्यामध्ये स्पष्ट झालेली आहे की जे घाबरत नाहीत आणि ज्यांना लपवण्यासारखं काही नाहीये ते आमच्यासोबत लढत आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढत मी तर एकच सांगितलेलं आहे मी काल पर्वाकडेच ऐकलेलं आहे की जे इकडचे गद्दार खासदार आहेत ते स्वतः सीट बदलण्याचा चर्चा आहे त्यांना ठाण्यात पळून जायचंय इथून लढू तर कोणी समोर असलं तर एवढी महाशक्ती तुमच्या मागे आहे तर कशाला एवढा विचार करता पण एक आहे नक्की भाजपा इथे काय करणार एवढे सगळे त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर कारण मी पाहतोय हे नवीन नाही आहे गेले सात आठ वर्ष पिता पुत्र इथे भाजपला हैराण करण्याचा प्रयत्न करतात आणि खास करून गेल्या दोन वर्षामध्ये पद मिळाल्यानंतर भाजप पूर्ण संपवण्याचा प्रयत्न इथे झालेला आहे तुम्हाला माहिती आहे मला माहिती आहे भाजपाला पण माहिती आहे भाजपाची अशी हालत होईल आणि ते सहन करतील ह्या मला कधीच वाटलं नव्हतं मला इकडच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांबद्दल वाईट वाटतं निवडणूक आयोग हे फ्रॉड झालेलं आहे इलेक्शन कमिशन हे एन्टायरली कॉम्प्रोमाइज कमिशन झालेलं आहे हे आपल्याला तर कळायला लागलेलं आहे मी पहिलंच सांगितलेलं की हे खोके सरकार नुसतं आश्वासनासाठी आहे आपण पाहिलं असेल मग दहीहंडी मंडळापासून अगदी अंगणवाडी सेविकापर्यंत सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्याच शब्दांमध्ये चॉकलेट देऊन ठेवलेलं आहे आमदारकीचं असेल खासदारकीचं असेल पगारवाढीचं असेल इन्शुरन्स असेल आरक्षणाचं असेल आणि हे शब्द आम्हाला माहिती आहेत आम्हाला त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन की ह्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास तरी किती ठेवायचा जनतेने हे आपल्याला आता विचार करणं गरजेचं आहे आता त्यावेळी देखील सतत म्हणजे पालकमंत्री आधी पण पाच वर्ष इकडचे होते आमच्यासोबत असताना नंतर भाजपमध्ये आत्ता ते गेले तिथे देखील आपण पाहते मुख्यमंत्री झाल्यानंतर पण इकडचा विकास झाला आहे का रस्ते खरोखर चांगले झालेत का आम्ही सतत त्यांना सांगायचो रस्ते चांगले करा चांगले करा करतो आहे करतोय पण कधी झालं नाही खोके भरले त्यांनी पण जनतेचा विश्वास कधी त्यांनी मिळवला नाही आता मूळ मुद्दा हाच झालेला आहे इकडचे खासदार आहेत त्यांना म्हणूनच ह्या सीटवर धोका वाटायला लागलेला आहे अरे भयभीत जायचं असतं तर पहिलंच गेलो असतो मू मूळ गोष्ट हीच आहे मी पहिल्यापासून सांगतो आहे की जे कोणी सत्यासाठी लढत आहेत आपल्या देशाच्या संविधानासाठी लढत आहेत लोकतंत्रासाठी लढत आहेत है। त्यांना हैराण केलं जात आहे त्यांना एजन्सी त्यांच्या मागे लावल्या जात आहेत त्यांना परेशान केलं जात आहे पण आम्ही घाबरणार नाही होत आम्ही लढत आहोत ते सत्यासाठी सत्यमेव जयतेसाठी पण जे सत्तामेव ते जे त्यासाठी लढतात ते त्यांच्यासोबत जातात पहिले शेतकरी असे जे लूनार शेती करतात अमावस्या आणि पौर्णिमेला शेती करायला जात असतात तर आता काय काय कुठे कुठे आहे ते आम्हाला काय सांगू शकतो आम्ही पण एवढंच आहे आमचा विश्वास जनतेवर आहे आणि